नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत 14 जून रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. जवळपास 15 दिवस monsoon चे झालेले आहेत आल्यानंतर आता या 15 दिवसामध्ये कोकण किनारपट्टी, पश्चिम Maharashtra त बहुतांश भाग, याचबरोबर दक्षिण भारत या भागाने monsoon ने चांगले प्रदर्शन केलं. मात्र monsoon हा monsoon मध्ये सध्या खंड पडलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. उत्तर जी सीमा आहे monsoon ची ती मात्र गुजरातच्या दक्षिण भागाला अजून स्थित आहे. याचबरोबर Marathwada आणि vidharbha तील बहुत जो दक्षिण भाग आहे याच भागामध्ये monsoon ने प्रवास केलेला आहे. म्हणजेच गुजरातचा दक्षिण भाग, याचबरोबर vidharbha तसेच सिक्कीम या भागामध्ये monsoon ने आतापर्यंत मजल मारलेला आहे. मात्र monsoon मध्ये आता थोडे खंड पडणार आहे. येणाऱ्या 4 ते 5 दिवस monsoon कमी राहील, पाऊस पडेल, मात्र जे ज्या ठिकाणी ढगाळ वातावरण होईल याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. उर्वरित ठिकाणी मात्र पावसाची शक्यता कमी आहे. याचबरोबर बंगालचा उपसागर आहे तो आता ॲक्टिव्ह होईल. त्याच्यानंतर बंगालच्या उपसागरातून जो वाऱ्याचा प्रभाव आहे तो भारताच्या दिशेने जास्त थ्रो होईल, त्याच्यानंतर monsoon पुढे सरकण्यास मदत होणार. याचबरोबर वेस्टर्न डिस्टर्बन्स हा जम्मू काश्मीरमध्ये सक्रिय आहे. या जर आपण येणाऱ्या 24 तासात म्हणजे आज रात्री ते उद्या रात्रीचा पावसाचा विचार जर केला तर संपूर्ण कोकण किनारपट्टी, याच्यामध्ये रायगडचा दक्षिण भाग असेल, तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग याचा जो पश्चिमेकडील भाग आहे म्हणजे दापोली, गुहागर, रत्नागिरी, देवगड, मालवण या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. व जो पूर्वेकडील जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागांमध्ये ढगाळ वातावरण 1-2 ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जास्त जोरदार पावसाची शक्यता मात्र उद्या नाही आहे. याचबरोबर रायगडमधील अलिबाग, पेण, माणगाव, रोहा या ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. याचबरोबर ठाणे, मुरबाड, शहापूर तसेच खालापूर, पाली या भागांमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता एकदम कमी आहे, झाला तर 1 ते 2 ठिकाणी होण्याची शक्यता. याचबरोबर पालघरचा विचार जर केला तर मोखाडा, याचबरोबर पालघर, वाडा, जव्हार, वसई व तलसार या भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच भिवंडी, ठाणे, मुंबईचा उपनगर असेल, मुंबई असेल या भागामध्ये 1-2 ठिकाणी लाईटच rain पडेल, जास्त मोठ्या पावसाची या ठिकाणी. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार केला, पश्चिम Maharashtra मध्ये पाठीमागच्या 15 दिवसांत चांगल्या पद्धतीचा पाऊस झाला, मात्र आता या ठिकाणी खंड पडण्याची शक्यता, हा जो खंड आहे ते 3 ते 4 दिवसाचा राहण्याची शक्यता आहे. पाऊस पडेल मात्र अधूनमधून एखाद्या सरी आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर आपण पुण्यामधील लोणावळा, खंडाळा असेल या भागामध्ये 1-2 ठिकाणी, उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण राहील, मात्र पावसाची शक्यता ही खूप कमी आहे. याचबरोबर साताऱ्यामधील कोरेगाव, पाटण, वडूज या व दहिवडीचा काही भाग असेल या भागात 1-2 ते ठिकाणीच हलक्या स्वरूपात पाऊस पडेल, जास्त पावसाची शक्यता नाही. तसेच सांगलीमध्ये शिराळा, याचबरोबर जतमध्ये 1-2 ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो, अन्यत्र मात्र हवामान स्वच्छ कोरडे राहणार आहे. याचबरोबर कोल्हापूरचा विचार केला चंदगड, आजरा, भुदरगड व रत्नागिरी, याचबरोबर शाहूवाडी, राधानगरी व शाहूवाडी या जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागात ढगाळ वातावरण राहू शकतो. 1-2च ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस आहे, अन्यत्र मात्र पावसाची शक्यता ही फार कमी आहे. सोलापूरचा विचार केला तर उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे, पावसाची शक्यता या ठिकाणी एकदम कमी आहे. याचबरोबर आपण जर vidharbha Marathwada चा विचार जर केला तर Marathwada मध्ये नांदेड, याचबरोबर हिंगोलीचा जो पूर्वेकडील भाग आहे तसेच लातूरचा उत्तरेकडील भाग या भागामध्ये पावसाची दाट शक्यता आहे. नांदेडचा जर विचार केला तर भोकर, वेलोली, हदगाव, किनवट व देऊळ या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर लातूरच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं, एक दोन ठिकाणी हलक्या सरी त्याही ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर धाराशिव, बीडचा दक्षिण भाग तसेच परभणी या भागा याही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं व एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर जालना आणि संभाजीनगरमध्ये मात्र पावसाची शक्यता ही फार कमी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ड्राय weather राहण्याची शक्यता. जर आपण vidharbha चा विचार जर केला तर vidharbha तील यवतमाळचा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस पडेल. त्याच्यामध्ये दिग्रस, यवतमाळ, कळंब, राळेगाव, वणी, मोरगाव, पंढरवाडा तसेच उमरखेड आणि महागाव या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा व द्वारका, बाबुळगाव या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता. याचबरोबर वाशिम संपूर्ण जिल्हा, अमरावतीचा दक्षिण भाग, खंडेश, चांदूर रेल्वे या तिवसा या भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता. त्याचबरोबर वर्धामध्ये आर्वी, वर्धा, समुद्रपूर या देवळी, हिंगणघाट या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर Nagpur चा उमरखेड, भिवापूर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व चंद्रपूर संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये भद्रावती, चंद्रपूर, राजुरा, वजुरा या भागामध्ये मुसळधार व चिमूर, शिंदेवाडी, मूल, घोडपिंडर या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता. या ठिकाणी विजेचा कडकडाट पावसाची शक्यता. याचबरोबर गडचिरोलीचा उत्तरेकडील जो भाग आहे धानोरा, गडचिरोली, आरोग्य या भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. याचबरोबर भंडारा आणि गोंदियाचा दक्षिण भाग या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर Nagpur चा उत्तर, अमरावतीचा उत्तर भाग हा संपूर्ण उत्तरेकडील भाग आहे. या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतो, पावसाची शक्यता 1 ते 2 ठिकाणी असण्याची शक्यता. याचबरोबर आपण खानदेशचा विचार जर केला तर नंदुरबार, भडगाव, याचबरोबर अक्कलकुवा या भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता. उर्वरित ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं. तसेच जळगाव, चोपडा, याचबरोबर पावल, रावेर, याचबरोबर धुळ्याचा धुळे, शिंदखेडा, शिरपूर आणि नाशिकमध्ये सरगणा, सटाणा, दिंडोरी, पेठ व नाशिक तालुका या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता. उर्वरित ठिकाणी मात्र पावसाची शक्यता खूप कमी आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आता आपण havaman update या YouTube channel subscribe केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.